तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर ह्याने आतापर्यंत या बैलगाडी क्षेत्रामध्ये रुस्तम हिंदकेसरी मैदान आणि सरदार भापकर हिंदकेसरी मैदान या दोन मैदानामध्ये थार गाडी जिंकण्याचा विक्रम स्वतःच्या नावावर केला आहे, हे आपल्या सर्वांना माहीत असेलच. तर मंडळी, दशम हिंदकेसरी बकासूर हा पुन्हा एकदा थार गाडीच्या मैदानामध्ये पळण्यासाठी सज्ज झाला आहे. हे थार गाडीचं मैदान पिंपळघर भिवंडी येथे मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडत असून या मैदानामध्ये आपला लाडका बकासूर आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मंडळी, आपण बघू शकता कुमार स्वामी साई, सचिन शेठ घरत, मोहिल शेठ धुमाळ व अर्णव साळुंके सुजगाव कडाव या नावाने बकासूरच्या चिठ्ठीची नोंदणी या थार गाडीच्या मैदानासाठी करण्यात आली आहे. बकासूर हा त्याच्या पळाच्या जोरावर ही तिसरी थार पटकावेल की नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मैदानाकडे लागलेलं असेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.